वारंवार वैष्णव मेळाव्यांचं प्रयोजन का बरं होतंय, का बरं होतंय, तर ह्याचा विचार केला तर मग त्याच्यासाठी बाबांनी मार्गदर्शन केलेलं आहे की वारंवार वैष्णव मेळावे होत आहेत याचा उद्देश काय की परत परत जन्माला यायला लागू नये आणि काही कार्यासाठी जन्माला आलो तर मरताना अंतसमयी व्याकुळ व्हायला लागू नये याचं ज्ञान व्हावं, यासाठी हे वैष्णव मेळावे संपन्न होतात. वैष्णव मेळावे हे संत रीतीने झाले तर हे सगळं कार्य काय, पहिलं काय सांगितलं, जन्म मरणाचा जो काय फेर आहे आपल्याला अनुग्रह देताना हेच विषय प्रयोजन सांगितलं जातं ना की आपण जन्माला आल्यानंतर सुख आहे का, प्रत्येक प्रत्येकाचा अगदी लहान असो मोठा असो वयस्कर असो सगळ्यांचा हाच अनुभव आहे की दुःखाचाच अनुभव जास्त आहे. मग ह्या जन्म मरणाच्या दुःख काय आहे बरं, जन्म घ्यावा लागला म्हणून. मग वारंवार जन्म घेत राहिलो आपण ना, एका एका योनीमध्ये कोटी कोटी वेळा जन्म घेतला आणि दुःखाचीच अनुभूती भोगत आलोय. मग वारंवार जन्माला यायला लागू नये, जन्माला आल्यानंतर दुःख आहे, मग दुःखाची निवृत्ती कधी होईल, जन्म घ्यायला लागला नाही तर. मग अनुग्रहाची आपली जी काय विषय प्रयोजन तेच आहे की परत परत जन्माला यायला लागू नये. आता परत परत जन्माला मग कार्य करण्यासाठी जन्माला घ्यायला लागला तर तर तिथं तयारी, तिथं पण तयारी आहे, पण परत मध्ये मध्ये काय होतं, बोधाचा विसर पडतो. कारण एकदा हा देह धारण केला की देहाच्या अनुषंगाने हे व्यवहार सगळे आले आणि व्यवहारामध्ये असल्यानंतर आपल्याला बोधाचा विसर पडतो आणि तो पडू नये. आणि तो पडल्यामुळे काय होतं मग मर अंतसमयी व्याकुळ व्हायला होतं आणि अंतसमयी व्याकुळ होल्या व्याकुळ झाल्यानंतर मरणी जया जे आठवे तया ते गती पावे. व्याकुळ झाल्यानंतर काय होतंय की कशात तरी अडकलेला असतो ना जीव. व्याकुळ का होतोय, जन्माला आल्यानंतर मी मी माझं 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 घर, माझं दार, माझं शेत, माझं नवरा, माझी बायको, माझं मुलं, ह्या सगळ्यामध्ये ह्या प्रपंचामध्ये माझं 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 करून एवढं अडकतो की माझं माझं सुटायला मार्ग म्हणजे अगदी सगळं सुटलं, मुलं सुटली, कुठं गेली, शिक्षण झालं, नोकरी झाली, सगळं झालं, लग्न झाली, त्यांचा एकदा अनुभव आल्यानंतर सुटतात ना, नको वाटतं मुलं पण, म्हणजे नंतर नंतर शेत सुटलं, काय आता वय झालं, सगळं झालं, शेवटी देह सोडताना सुद्धा देह सुद्धा सुटत नाही. म्हणजे देहावरची आसक्ती, सगळं सुटलं तरी देहावरची आसक्ती जाईल का? मग देह सोडायची तिथं तयारी नसते. माणसाचं नियोजन काय, हा देह सोडायचा नाही हे माणसाचं नियोजन, आणि हा देह ठेवायचा नाही हे ते भगवंताचं प्रयोजन आहे. मग आता इथं विजय कोणाचा होणार आहे?
भगवंताचाच होणार आहे. पण तरी सुद्धा आपला प्रयत्न काय असतोय की हा देह सोडायचा नाही, आणि हा देह सोडायचा नाही म्हटलं की व्याकुळ झालाच, आणि व्याकुळ होऊन जर गेला, अंत समय गेला तर परत जन्माला. मग ही प्रक्रिया पूर्ण कशासाठी आहे? ह्याच्यातून सुटण्यासाठी आहे. आणि परत कार्यासाठी जन्माला घ्यावा लागला तरी व्याकुळ व्हायला लागू नये. मग ह्याच्यासाठी बघा आता सत्यनारायण व्रत भगवद् ग्रंथामध्ये सांगितले की अनुग्रह प्रभा झाल्यानंतर म्हणजे जन्ममरणाची जन्ममरणाचा फेरा चुकला, पण काही कार्यासाठी जन्माला पण यायचंय ना. मग वारंवार का होतात? वारंवारचं उदाहरण की एकदा सांगितले की नाम घेतलंय, मुखी नाम हाती मोक्ष, पण वारंवार काय मग तरी सुद्धा म्हटलंय ना मुखी नाम हाती मोक्ष, मग एवढं सहज आहे का? कारण एवढं सहज नाही म्हणून आपल्यासाठी ते वारंवार घडवले जातात. कारण व्याकुळ कधी होईल ते सांगता येत नाही, म्हणून वारंवार घडवण्याचं प्रयोजन काय आहे तर की व्याकुळ व्हायला लागू नये. मग आता व्याकुळ झाल्यामुळे कशामुळे व्याकुळ होतो हे सगळा विषय समजला, मग अनुग्रह झाला, प्रबोध झाला. मग आता या साधनेमध्ये सातत्य राहावं. वारंवार का करायचा तर साधनेमध्ये सातत्य राहावं. साधनेमध्ये सातत्य राहत नाही म्हणून आपल्याला हे वारंवार घडवले जातात. आणि हे आपण आपण भाग्यवान आहे खरं तर, म्हणजे भाग्यवान असल्याशिवाय हे वारंवार घडत नाही. सतत सत्संग, एक सत पहिला सत्संग का करायचा? पुढचा सत्संग मिळावा. पुढच्या सत्संगामध्ये काय होतंय आता तुकाराम महाराजांचं प्रमाण आहे, उजळले भाग्य आता अवघी चिंता वारली. अवघी वारली ना चिंता, पण आपल्याला तरी सुद्धा चिंतेचा अनुभव येतोच. मग त्याच्यासाठी पुढं मग नाथांचं प्रमाण आहे काय, आवडीने भावे हरिनाम घेशी, तुझी चिंता त्याशी सर्व आहे. मग आता तुझी चिंता, चिंता कधी हरते? उजळले भाग्य आता अवघी चिंता वारली. आणि पुढं प्रमाण नाथांचं काय आहे, आवडीने भावे हरिनाम घेशी, तुझी चिंता त्याशी. म्हणजे चिंता हरते कधी? ज्यावेळेला भगवंत आपली चिंता वाहतो त्यावेळेला. नाहीतर आपण वाहत असेल तर अजून काय झालेलं नाही, मागे यायचं मागे यायचं. आवडीने भावे हरिनाम घेशी, मग तुझी चिंता वाहणार आहे. आणि चिंता आपल्याला असेल तर आपण काय आवडीने भावे हरिनाम घेत नाही. आवडीने भावाने हरिनाम. आता आवडीने भावाने, आता सत्संगात आल्यानंतर एक भाव तयार होतो का नाही, या ठिकाणी कार्य चालू आहे, गोमाता संवर्धन कोण करतंय, कोण वृक्ष संवर्धनाचं कार्य करतंय, कोण वैष्णव मेळाव्याचं आयोजन करतंय, गो गो प्रोडक्टचं, निसर्ग संवर्धनाचं, जिथे जिथे जे जे कार्य आहे इथे आल्यानंतर एक भाव तयार होतो की मला पण ते करायचंय. मग हा भाव तयार झाला पाहिजे. मग हा भाव कधी तयार होईल? मग ते आवडीने भावे पुढं काय हरिनाम घ्यायची. हरिनाम म्हणजे फक्त ते शब्दापुरतं मर्यादित आहे का? सद्गुरूंच्या अंतःकरणात जन्मलेले विचार म्हणजे नाम आहे, ते हरिनाम आहे. आणि त्यांच्या अंतःकरणात म्हणजे आता इथं चला पांडवकड्याला, हा विचार आहे ना त्यांच्या अंतःकरणात जन्मलेला, आणि त्याच्यावर आरूढ ते आवडीने घेतलं. आवडीने घेणं म्हणजे काय, फक्त म्हणणं का?
तर त्या ठिकाणी प्रत्यक्ष हजर राहणं असं घेतल्यानंतर मग ती अवघी चिंता वारणार आहे. आणि अशी आपल्याला चिंतेमध्ये अडकायला लागू नये, व्याकुळ व्हायला लागू नये, म्हणून हा वारंवार आपल्यासाठी प्रयोजन सद्गुरूंनी आपल्यासाठी हे प्रयोजन केलेलं आहे. त्यामुळे या ठिकाणी सक्रिय सक्रियता खूप महत्वाची आहे. सक्रियता नसेल तर काय होतं, तर सत्वगुण हे जे काय स-, ह्या सगळ्या प्रक्रियेमध्ये सत्वगुण जे तयार झाले ते क्षीण व्हायला लागून तमोगुण लगेच त्या ठिकाणी यायला चालू होतो. मग हा तमोगुण येऊ नये आणि तमोगुण आला की काय परत प्रपंचात अडकलो, म्हणजे एवढं सगळं जे प्रप आपल्यासाठी जी काय तळमळ चालू आहे, कळवळ्याने हे कार्य चालू आहे, त्याला जर आपल्याला प्रतिसाद द्यायचा असेल तर या ठिकाणी सक्रियता खूप महत्वाची आहे. म्हणून सक्रिय प्रत्येक कार्यामध्ये जिथे जिथे जे जे कार्य चालू आहे, ज्याला ज्याला जी जी सेवा उपलब्ध आहे ती त्याने सक्रियतेने त्या ठिकाणी उपभोग घ्यायचा आहे, तरच आपल्याला हा निरंतर हा जो सच्चिदानंदाचा जो अनुभव आहे तो सतत येणार आहे. त्यावेळेला चित्तामध्ये तो हृदयातला देव चित्तामध्ये येणार आहे. आणि हा आपला कार्यक्रम असा निरंतर इथं आल्यानंतर म्हणून तर लक्षपूर्वक ऐकायचं तर तो भाव तयार होतोय. आता आजचं अजून एक वैशिष्ट्य की आज महाशिवरात्री आहे, वैष्णव मेळावा आहे. आजचं अजून एक वैशिष्ट्य म्हणजे आज आठ मार्च महिला आंतरराष्ट्रीय महिला दिन, हे पण औचित्य आहे आजच्या दिवसाचं. आणि आज बघितलं असेल आणि इथून पुढे पण पुढचा कार्यक्रम बघाल तर इथं सगळ्या महिला ताई मंडळींचंच प्रवचन कीर्तन ह्या सेवा इथं होणार आहेत. आता ह्या वर्षीचं महिला दिन जो साजरा केला जातो दरवर्षी त्याच्यासाठी एक थीम किंवा मुख्य उद्देश दिला जातो. तर ह्या वर्षीचं थीम आहे. आता हा कधीपासून चालू झाला? आंतरराष्ट्रीय लेवलवरती एकोणीसशे पंच्याहत्तर पासून चालू झाला आणि दरवर्षी एक थीम दिली जाते आणि त्या थीमवरती वर्षभर कार्य करावं असं नियोजन करावं असं समाजामध्ये अशी एक प्रेरणा असते. या वर्षीची जी थीम आहे ती इन्स्पायर इन्क्लुजन, म्हणजे महिलांचा सहभाग समावेश वाढवा, समाजामध्ये त्याला समाजाला प्रेरित करा. आता ह्या उद्देश आपल्या देशामध्ये बघितलं तर सव्वीस जानेवारीला परेड ज्यांनी ज्यांनी बघितली त्यांनी हा अनुभव निश्चित घेतला असेल की महिला समावेश प्रामुख्याने त्या ठिकाणी जाणीवपूर्वक त्या ठिकाणी हा उद्देश रुजवलेला आहे. समाजामध्ये ही प्रेरणा जावी की महिला आणि पुरुष हा भेद नाही आहे. आणि संपूर्ण परेड जर बघितली तिथं म्हणजे तिन्ही सैन्य दलांची असो, चित्ररथ असो, त्या ठिकाणी महिलांचा त्या ठिकाणी पूर्ण परेड महिलांनी त्या ठिकाणी सहभाग पूर्णपणे सक्रियतेने घेतलेला आहे. अगदी म्हणजे पायलट असो, विमानाचा असो, सगळ्याचा असो, म्हणजे नारी शक्तीचं सक्षमीकरण हा जो उद्देश आहे आणि हा उद्देश सरकारकडून आपल्या हा तर हा राबवला जात आहे. आता आपल्या बाबांनी पण हा ह्या वैष्णव मेळ्यामध्ये पण बघितलं आणि श्रीपाद बाबांनी आता हे आपल्यापर्यंत कसं आलं, व्यासपीठावरती श्रीपाद बाबांचं उदाहरण आहे की महिलांना कीर्तन करण्याचा अधिकार नव्हता. आता आपण हे आता हल्ली बघतो की एकोणीसशे पंच्याहत्तर पासून झाला हा, पण आता संतांचं कार्य, श्रीपाद बाबांचं कार्य बघितलं तर महिलांना व्यासपीठावरती उभं राहण्याचा
पुरा कार्यक्रम दिला आहे, दिला आहे.
अधिकार नव्हता त्या ठिकाणी. आणि बाबा
अख्खा कार्यक्रम दिला आहे.
म्हणजे त्यावेळी समाजाचा विरोध त्यांनी स्वीकारून हा अधिकार त्या ठिकाणी दिलेला आहे. भगवान शिवाचं जर उदाहरण बघितलं, महादेवाचं उदाहरण जर बघितलं तर त्यांनी सुद्धा अर्धनारी नटेश्वराचं जे रूप घेतलेलं आहे ते हे समाजामध्ये जागृती करण्यासाठी मीच शिव आहे, मीच पार्वती आहे, हा जो उद्देश आहे तो त्या ठिकाणी सांगण्याचा त्यांनी प्रयत्न केलेला आहे. म्हणजे त्यांनी ते रूप धारण केलेलं आहे. म्हणजे माऊलींचा अमृत अनुभव बघितला, पहिलं प्रकरण ते पूर्ण ह्याच्यावरतीच आहे की मी शिव आणि पार्वती किंवा स्त्री आणि पुरुष हे वेगळं नसून प्रकृती आणि पुरुष हे एकच तत्व सगळीकडे सर्वत्वाने नांदतंय. म्हणजे आपल्याला आपल्या संस्कृतीमध्ये हा विचार फार पूर्वीपासूनच आहे, त्याचा कुठेतरी विसर पडतो आणि म्हणून मग त्याची जाणीव करून द्यावी लागते आणि मग सर्वसमावेशक व्हावं ह्याच्यासाठी आजचा आपला जो काही कार्यक्रम होता हा पूर्ण कार्यक्रम बाबांनी आपल्याला संधी दिलेली आहे. आता संधी दिलेली आहे त्यासोबत आपली जबाबदारी पण आहे प्रत्येकाची की हे जबाबदारीने कार्य पाडायचंय. म्हणजे आपल्याला संधी दिली, बऱ्याचदा असं होतं की संधी दिली की त्याचा कधी कधी गैरफायदा पण व्हायला नको, पण आपल्याला बाबांनी तसं ट्रेन केलं एक विचारामध्ये सगळीकडून तावून सुलाखून आपला जो परमार्थ चालू आहे सगळ्या बाजूने, म्हणजे कुठं आपण ट्रॅक उतरू त्या ठिकाणी पण आपल्याला लगेच मार्गदर्शन सगळे सगळ्या बाजूने सांगितलेलं आहे. आणि त्यानुसार हा कार्य आता पुढचा जो दीड दिवसाचा पुढचा कालपासूनच खरं चालू झाला आहे हा कार्यक्रम, आज आज ऑफिशियली इथं उद्घाटन.
देव देश आणि धर्मासाठी विश्वात्मके देवे.